ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. सायली प्रेग्नेंट आहे हो, आणि स्वप्नात नाही तर हे सत्यात घडतंय. पण या सगळ्यामध्ये आता कल्पना आणि पूर्णाजी या एका झटक्यात कशा बदलल्यात, सायलीच्या प्रेग्नन्सीमध्ये नक्की काय सत्य झालंय. पण या सायलीच्या प्रेग्नन्सीमध्ये अजून एक ट्विस्ट आहे, तो ट्विस्ट काय आहे आणि या सगळ्यामध्ये विमलने कसली भूमिका बजावली, सगळं सगळं व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. आणि बदलणारी कल्पना, सायलीबद्दल वाटणारं तिचं प्रेम हे पुन्हा वरती येणार. त्याचबरोबर पूर्णाजीच्या विरोधात जात सायलीचे होणारे लाड सगळं सगळं आता पहिल्यासारखं होताना दिसणार आहे. पण सायलीच्या प्रेग्नन्सीमध्ये काय ट्विस्ट आहे आणि आता सायलीची प्रेग्नन्सी समजल्यावरती नक्की कल्पनाला डॉक्टरांनी काय सांगितलं, ज्याच्यामुळे कल्पना आता सायलीच्या डोळ्यात कसून तेल घालून आता तिचं रक्षण करते आहे. नक्की काय घडलंय सगळं सगळं पाहूया. आणि सायली या सगळ्यापासून का पळत आहे, कल्पनाला तिच्याबद्दल समजलेलं दुसरं सत्य काय आहे, सगळं पाहायला मिळणार आहे व्हिडिओ शेवटपर्यंत. आता घरामध्ये दोन स्लॉट झालेले असल्यामुळे सायलीला किचनमध्ये काही करायचं असेल तिच्या स्लॉटमध्ये यायला लागतं आणि कल्पना तिला या सगळ्यामध्ये घरच्यांसाठी काहीच करू देत नसते. हे सगळं सायलीला खूप वाईट वाटत असतं आणि घरच्यांचं मन कसं जिंकायचं हे तिला कळत नसतं. त्यातच अर्जुन तिला सांगायला लागतो, मी एक सांगू का सायली, जर का तुम्हाला घरच्यांचं मन जिंकायचं असेल तर यासाठी घराला तुम्हाला आता एक वारस द्यायला पाहिजे. सायली म्हणते, सर हे तुम्ही घरच्यांसाठी म्हणताय की स्वतःसाठी? यावरती अर्जुन म्हणतो, बघा हा, म्हणजे स्वतःसाठी पण म्हणतोय आणि मी घरच्यांसाठी पण म्हणतोय, पण मी घरच्यांचा आधार घेतोय कारण तुम्ही माझ्यासाठी काही करायला तयार होणारच नाही आहात ना. कारण जर का या घरासाठी पतवंड द्यायचं असेल, नातवंड द्यायचं असेल तर तुम्हाला माझ्याजवळ यावं लागेल काय? यावरती सायली सांगते, सर इतका लांबचा विचार करू नका. अर्जुन म्हणतो, असं कसं? एक गोष्ट लक्षात घ्या, काहीही झालं तरी सुद्धा आपण दोघं एकमेकांच्या संमतीने नवरा बायको झालोय आणि जर या घरामध्ये एक छोटंसं बाळ आलं ना तर नक्कीच पूर्णाची आणि इकडे आई दोघांचं मम्माचं पण मन बदलेल. सायली म्हणते, हो ठीक आहे, या गोष्टीचा विचार करायला काहीही हरकत नाहीये. सायली सुद्धा यासाठी तयार होते. अर्जुन भलताच खुश होतो आणि आता अर्जुन सांगतो, चला मग या गोष्टीची सुरुवात तर व्हायलाच पाहिजे. सायली म्हणते, सर तुम्ही घरच्यांच्या नावाखाली स्वतःचा स्वार्थ बघताय. अर्जुन म्हणतो, हो तर. असं म्हणत आता अर्जुन सायलीची हा विषय चाललेला असतो आणि या सगळ्यामध्ये घडणारी गोष्ट आता एक वेगळीच असते. आता सायली किचनमध्ये काम करत असते, त्यावेळेला तिकडे आता विमल येते. विमल तिला म्हणते, सायलीताई मी काही मदत करू का?
सायली म्हणते, विमलताई तुम्हाला सांगितले ना घरच्यांनी की तुम्ही या सगळ्यामध्ये माझी मदत केली तर तुम्हाला ते सगळेजण ओरडतील, त्यामुळे प्लीज विमलताई तुम्ही जा. यावरती विमल म्हणते, सायलीताई मी सकाळपासून पाहते आहे की तुम्हाला खूप त्रास होतोय, तुम्ही खूप अस्वस्थ आहात. यावरती सायली सांगते, हो मला खूप त्रास होतोय, मळमळते आणि तितक्यात तिला चक्कर येते. विमल म्हणते, काय झालं सायलीताई, मी तुम्हाला सांगत होते ना. यावरती सायली म्हणते, काही नाही. पुन्हा सायली कामाला लागते, पुन्हा तिला चक्कर येते. विमल तिचा हात धरते, सायलीताई चला तुम्ही आत्ताच्या आत्ता डायनिंग टेबलवरती बसा. यावरती आता सायली सांगायला लागते, विमलताई जर कोणी पाहिलं तर तुम्हाला ओरडतील. पण तोपर्यंत सायली खाली कोलमडते, तिला चक्कर यायला लागते आणि गरगरायला लागतं. मग आता विमल तिला धरून डायनिंग टेबलच्या इकडे आणते. जेव्हा विमल तिला धरून डायनिंग टेबलच्या इथे आणते आणि ती तिला बसवते. सायलीताई तुम्ही उगाचच त्रास करून घेताय, बसा बरं इथे, असं म्हणत ती सायलीला बसवते. त्यावेळेला सायली खाली मटकन बसते आणि आता तिला पडायची वेळ येते तेव्हा विमल जोराजोरात ओरडायला लागते, सायलीताईंना चक्कर आली लवकर या, सायलीताईंना चक्कर आली लवकर या. तोपर्यंत सगळेजण धावत पळत खाली यायला निघतात आणि आता सायलीची अवस्था बघून सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो. सायली पूर्णपणे खाली कोलमडलेली असते आणि आत्तापर्यंत सायलीची अशी अवस्था कोणीच कधीच बघितलेली नसते. पण सगळ्यात अर्जुन घरी नसतो आणि तोपर्यंत विमल तिला सावरत असते. आता कल्पना हा आवाज ऐक, कल्पना हळूच टोकून पाहायला लागते आणि कल्पना विचार करते, काय झालं असेल सायलीला, अचानकपणे तिची तब्येत कशी काय बिघडली. कल्पनाला तिच्या जवळ जायचं असतं, बोलायचं असतं, कारण सायलीला कितीही तिने राग आणला असला तरी तिचं सायलीवरती प्रेम असतं. मग त्यानंतर कल्पना तिथूनच विमलला बोल, विमल काय झालं? विमल म्हणते, सायलीताईंची अवस्था खूप खराब आहे. यावरती कल्पना म्हणते, तू एक काम कर ना, तू अर्जुनला कॉल कर. यावरती आता इकडे विमल सांगायला लागते, मी अर्जुन दादांना कॉल करायचा प्रयत्न करते, पण तोपर्यंत सायली वहिनींना पाणी वगैरे द्यायला पाहिजे. कल्पनाचा जीव वरती खालती होतो. सायलीला आता तिकडे जावं तरी प्रॉब्लेम, नाही जावं तरी प्रॉब्लेम. ती विमलला सांगते, तू पाणी दे, मी फोन लावून अर्जुनला बोलवून घेते. तोपर्यंत तिकडे पूर्णाजी येते आणि प्रताप येतो. कल्पना काय चाललंय तुझं, तुझा जीव कधीपासून या मुलीसाठी तुटायला लागला? कल्पना सांगते, हे बघा माझा जीव कुणासाठीही तुटत नाहीये, आजारी होती ती म्हणून तिला म्हटलं मी अर्जुनला फोन लावते, तू पाणी दे, मी फक्त अर्जुनला फोन लावल्याचं काम करते, बाकी मला या सगळ्यामध्ये काहीही माहिती नाहीये. असं म्हणत कल्पना हात तर झटकते, पण या सगळ्यात तिला उत्सुकता लागून राहते. काय झालं असेल नक्की, सायली का आजारी असेल, काय असेल, असं तिच्या डोक्यामध्ये एक न शंभर विचार आता यायला लागतात. आणि कल्पना या सगळ्याचा शोध घेण्यासाठी आता सायलीच्या मागावरतीच राहते. कल्पनाला कुठेतरी दाट संशय असतो की सायली प्रेग्नंट तर नाही आहे ना.
तोपर्यंत आता इकडे विमलने सायलीला खुर्चीवरती बसवलेलं असतं आणि अर्जुनला कल्पनाने फोन करून बोलवून घेतलेलं असतं. जेव्हा ती अर्जुनला बोलवते, अर्जुन आल्यावरती काय झालं काय झालं असं आता अर्जुन म्हणायला लागतो. त्यावरती आता इकडे विमल सांगायला लागते, अर्जुन दादा अहो सकाळी त्या किचनमध्ये काम करत होत्या त्यावेळेला त्यांना या सगळ्यामध्ये अचानकपणे चक्कर आली. चक्कर आल्यावरती त्या खाली पडल्या. मी त्यांना सांगण्याचा प्रयत्नसुद्धा करत होते की थांबा तुम्ही घाई करू नका, पण त्यांना चक्कर आली आणि मी इथपर्यंत आणलं आणि तुम्हाला फोन म्हणजे कल्पना वहिनीने लावला. कल्पना आणि पूर्णाजी सगळं ऐकत असतात. विमल सांगत असते, तुम्हाला माहिती आहे का त्यांना न उलटीसारखं सुद्धा होत होतं आणि म्हणून त्यांना न डॉक्टरांकडे तुम्ही घेऊन जा. यावरती आता इकडे विमल मुद्दाम रंगवून रंगवून सांगत असते. कल्पनाचा जीव वरती खालती होतो. आता मात्र अर्जुन म्हणतो ठीक आहे, मी सायलीला घेऊन डॉक्टरांकडे जातो. आता कल्पना उघड उघडपणे विचारू शकत नसते किंवा इकडे अश्विन सुद्धा बसलेला असतो, पण तो कसं म्हणणार मी चेक करतो, कारण यांचं सगळ्यांचं भांडण, एकमेकाच्या हातचं खायचं नाही. मग आता तिघही जण एकमेकांकडे पाहत बसतात. आता अश्विनकडे कल्पना पाहते आणि त्याला विचारते डोळ्यांनीच, काय रे काय झालं असेल? अश्विन म्हणतो काय कल्पना नाही आहे बरं मला, असं म्हणत अश्विन आता डोळे चुकवतो. यावरती पूर्णाजी म्हणते काय चाललंय तुमचं? तो तिला घेऊन डॉक्टरकडे जाईल नाहीतर अजून कुठे जाईल, तुम्हाला काहीही करायची गरज नाहीये असं म्हणत पूर्णाजी चिडते आणि मग मात्र आता इकडे कल्पना आणि सगळेजण शांत बसतात. विमल सांगते, अर्जुन दादा तुम्हाला काही मदत हवी असेल तर मला सांगा, मी येऊ का? अर्जुन म्हणतो नको विमल, त्याची काही गरज नाहीये, मी सायलीला घेऊन डॉक्टरांकडे जातो. असं म्हटल्यावरती सायलीला कोणत्या डॉक्टरांकडे घेऊन जाणार त्याचं नाव अर्जुन स्वतः मोठ्याने बोलतो आणि इथे कल्पनाला कळतं की ही तीच डॉक्टर आहे जी ऑलरेडी कल्पनाची मैत्रीण आहे. अर्जुन म्हणतो मी त्या डॉक्टरांकडे सायलीला घेऊन जा. तितक्यातच अर्जुन आता सायलीला घेऊन जाणार, तितक्यात तिला उलटी होते. कल्पना लगेच तिच्या जवळ येते. कल्पनामधली आई आता जागी झालेली असते. कल्पना येते, काय झालं? यावरती ती पूर्णाजीकडे पाहते. मग पूर्णाजी तिच्या डोक्यावरती आता हात ठेवते आणि कल्पना शांत हो, तू उगाचच तिच्याशी जवळीक वाढवू नको असं सांगते. तोपर्यंत सायली उठते आणि धावत पळत ती उलटी करायला जाते. कल्पनाचा जीव नुसता वरती खालती होतो, कारण तिला दोन गोष्टी म्हणजे सायलीची काळजी तर असतेच पण ती ते दाखवत नसते, पण तिला सायली आई बनणार आहे, माझ्या अर्जुनच्या मुलाची आई बनणार आहे ही गोष्ट काही वेगळीच वाटत असते आणि कल्पना आता पूर्णपणे पिघळते. नंतर अर्जुन सायलीला घेऊन डॉक्टरांकडे गेल्यावरती कल्पना म्हणते, विमल आपण डॉक्टरांना फोन करूया का? यावरती विमल म्हणते लावा ना ताई. मग आता कल्पना डॉक्टरांना फोन लावते. हॅलो डॉक्टर, काय चाललंय? माझी सून आणि मुलगा तिकडे आला का? यावरती डॉक्टर सांगतात हो, ते आत्ताच तिकडून येऊन गेलेले आहेत.
त्यावरती कल्पना म्हणते, काय झालं, म्हणजे त्यांच्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आहेत का? डॉक्टर म्हणतात हो, म्हणजे 90% तरी ते पॉझिटिव्ह वाटत आहेत, पण या सगळ्यामध्ये मी ना एक गोष्ट केलेली आहे, ती म्हणजे कन्फर्म करण्यासाठी मी आता ब्लड टेस्ट वगैरे करायला पाठवलेले आहेत. म्हणजे ब्लड टेस्ट झाल्या की फायनल रिझल्ट येईल, मग मी 100% सांगू शकेन, पण माझ्या अंदाजाने त्या प्रेग्नेंट आहेत. मग मात्र आता कल्पनाचा आनंद गगनात मावेनासा होतो. कल्पना जणू उड्याच मारायची बाकी असते. त्यावरती विमलसुद्धा खुश होते. त्यावरती आता इकडे सांगायला लागतात डॉक्टर, पण अजून एक गोष्ट सांगू का, मला थोडंसं कॉम्प्लिकेशन्स वाटते. आता कल्पना हादरते. डॉक्टर म्हणतात म्हणजे त्यानं बोलताना मला खूप स्ट्रेसमध्ये वाटल्या, त्या घरामध्ये एकट्या असतात का, त्यांच्याकडे लक्ष ठेवायला कोणी नाही आहे का? कल्पना म्हणते नाही नाही, आम्ही आहोत ना. यावरती मग आता डॉक्टर सांगतात मग ठीक आहे, नाहीतर जर का त्यांच्याकडे लक्ष ठेवायला कुणीच नसेल तर त्यांच्या प्रेग्नन्सीमध्ये कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात आणि त्यामुळे त्यांची काळजी घेणं आवश्यक आहे. हा ट्विस्ट ऐकल्यावरती कल्पना हादरते आणि डॉक्टर म्हणतात जर का तुम्ही त्यांची काळजी घेणार असाल तर मला तसं काही चिंता करायची गरज नाही आहे, कारण तुम्ही व्यवस्थितरित्या त्यांची काळजी घ्याल ही गोष्ट मला माहिती आहे. असं म्हणत डॉक्टरसुद्धा आता या सगळ्यामध्ये कल्पनाला सांगतात. आणि मग मात्र आता कल्पना विमलला म्हणते, विमल मी फोन केला होता हे पूर्णाजीला बिलकुल सांगू नकोस, कारण हे जर का पूर्णाजीला सांगितलंस तर मात्र या सगळ्यामध्ये पूर्णाजी उगाचच चिडतील आणि पूर्णाजी या सगळ्यामध्ये आता मलाच ओरडतील, म्हणून मी तुला एक गोष्ट सांगते, पूर्णाजीला सांगू नको. विमल म्हणते मी आत्तापर्यंत कधी चाड्या चुगल्या लावायचा विषय केलाय का? मी कधीही या सगळ्यामध्ये काहीही कुणाला सांगितलेलं नाहीये, काळजी करू नका, हे पण नाही सांगणार. तोपर्यंत सायली आता घरी येते. कल्पना बघते सायली का धावत आहे, काय झालंय, तिला काही प्रॉब्लेम आहे का, म्हणून कल्पना तिच्या मागे येते. सायली सायली थांब. यावरती सायली म्हणते काय झालं? आता सायलीला कल्पनाने आवाज दिलेला असतो, त्यामुळे इकडे सायलीला खूप आनंद झालेला असतो. म्हणजे कशा का निमित्ताने होईना आईने आपल्याला आवाज दिलाय ही गोष्ट तिच्यासाठी खूप छान असते. ती थांबते. त्यावरती कल्पना तिला थांबवते आणि म्हणते खबरदार खबरदार जर यापुढे तू अशी धावत पळत काही कामं करण्याचा प्रयत्न केलास तर, अगं आता दोन जीवांची आहेस ना, तू स्वतःची काळजी घे. आता सायलीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि आता ती रडायलाच लागते. आई, यावरती कल्पना म्हणते हो आई आहे मी, मी कधीही तुझ्यावरती रागवू शकते, पण अशा अवस्थेत तुला एकटी नाही टाकू शकत. असं म्हणत कल्पना आता मात्र या सगळ्यामध्ये तिच्याकडे पाहते, रडायला लागते. आणि आता सायली आणि कल्पना या दोघीजणी बाळाच्या निमित्ताने का होईना पण आता एकत्र आलेले आहेत. पण या सगळ्यामध्ये पूर्णाजी आणि प्रताप हे तर दोघंजणं मेन अडथळा आहेत. आता पूर्णाजी आणि प्रताप यांचा अडथळा दूर करून सायली आणि आता इकडे कल्पना या दोघींचं मिलन तर झालंय, पण या सगळ्यामध्ये या दोघींच्या विरोधात जात आता दोघीजणी कशा एकत्र येणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार.